आज बघा किती सुंदर, किती मस्त दिसतो ना हा नाश्ता. मस्तपैकी आज तांदूळ आणि डाळीचे आपण हे अप्पे आज बघणार आहोत. सुंदर असे अप्पे आणि त्याला मस्त अशी भरपूर अशी जाळी आलेली. हे बघा किती सुंदर फुलले आहेत आणि किती सुंदर त्याला जाळी आलेली आहे. तर आज आपण असे अप्पे बघणार आहोत सुंदर असे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा हा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं केलं आहे, कशी काय चटणी. ते चटणीची पण रेसिपी दिलेली आहे आणि मस्तपैकी अप्पे, सुंदर असे अप्पे आज मी तुम्हाला दाखवलेले आहे. एकदम कमी वेळामध्ये होणारे आणि एकदम हेल्दी अप्पे, एकदम मस्त लागणारे. मुलांना तर खूपच आवडतील. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या नाश्त्याला किंवा सकाळच्या मुलांच्या डब्याला करू शकता. आज मी आता हे मुलाच्या मुलीच्या डब्याला करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि चला पटकन बघूया कशी केली आहे ती एवढी सुंदर रेसिपी. तांदूळ आणि चण्याची डाळ बघा चार तास झाले मी भिजवून ठेवली होती. आता ह्याला मी बारीक वाटवून घेते. जसं आपण इडलीला डोस्याला वाटतो ना अप्प्याला, तसं हे वाटून घ्यायचं आहे. ह्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. मी ह्याचं पूर्ण पाणी काढून घेते. तांदूळ आणि चण्याची डाळ बघा चार तास झाले भिजवून ठेवली होती आणि हे आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे. एक वाटी तांदूळ घेतला आहे आणि अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. आहे तर आता आपण एक वाटी पाणी घेऊया आणि हे दोन तीन वेळा पहिला धुवून घ्यायचं आहे, कारण चण्याची डाळ असल्यामुळे त्याला असा थोडासा आंबट असा वास येतो, म्हणून हे चांगलं दोन तीन वेळा धुवून घ्यायचं. एक वाटी पाणी घ्यायचं आहे. इथे हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे थोडं थोडं करून अर्ध घेते. आणि आता मी ह्याच्यामध्ये जाडा तांदूळ घेतलेला आहे. आता माझ्या इडलीचा तांदूळ होता म्हणून मी तो जाडा इडलीचा तांदूळ घेतलेला आहे. कोणताही घेऊ शकतो आपण ह्याच्यामध्ये तांदूळ. आणि हे बघा एक वाटी पाणी घेतलेलं आहे, तर ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून हे मी पहिला वाटून घेते.
वाटून बघा झालेला आहे, टोपात काढून घेऊया. आणि हे शक्यतो जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे दुसरं पण बघा मी तसंच वाटून घेते. दुसरी बॅ बॅच पण बघा मस्त अशी वाटून झालेली आहे बॅटरची. हे बघा, हे पण काढून घेते टोपामध्ये. बॅटर बघा मस्त तयार झालेला आहे. असं आपल्याला बॅटर पाहिजे आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे बारीक रवा ॲड करणार आहे. हे बघा, दोन चमचे बारीक रवा ॲड केलेला आहे. आणि हे चांगलं आता मिक्स करून यामध्ये बघा दोन चमचे रवा ॲड केलेला आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण बघा मी संध्याकाळी सहा वाजता ता डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलं होतं आणि आता रात्री दहा वाजता हे मी वाटून ठेवते आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रात्रभर न ठेवता तुम्ही रात्रभर फक्त तांदूळ आणि डाळ भिजवून सकाळी वाटलं तरी पण चालेल. पण काय होतं तेव्हा आपल्याला ते जेव्हा आपण झटपट करतो ना म्हणून तेव्हा आपल्याला इनो नाहीतर सोडा ॲड करावा लागतो त्याला चांगली जाळी येण्यासाठी. तर मी आता तसं करत नाही आहे. हे जसं आपण इडली आणि डोसाचं पीठ रात्रभर ठेवतो ना आंबवण्यासाठी, तसं मी हे ठेवणार आहे. सकाळी ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करून मस्तपैकी असे छान अप्पे तयार होतात. तर हे बघा मी हे सकाळच्या नाश्त्याची तयारी कर म्हणजे केलेली आहे. तर आता हे मी असं बंद करून ठेवून देणार आहे झाकून. पीठ छान सकाळी मस्त आंबून येईल, तर आपण सकाळी मस्त ह्याचे अप्पे करूया. बघा एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात मीठ वगैरे काही टाकायचं नाही आहे. जे आपण सगळं भाज्या वगैरे मिक्स करायचं ते मॉर्निंगलाच सगळं मिक्स करणार आहोत. तर आता हे व्यवस्थित झाकण ठेवून ह्याच्या टोपाच्या खाली पण एक ताट ठेवून आपण हे व्यवस्थित ठेवून देणार आहोत. पीठ बघा किती मस्त फर्मेंट झालेलं आहे, मस्त छान पीठ हे झालेलं आहे. रात्री बघा पीठ मी वापून वाटून ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, किंचित साखर, हे बघा कोथिंबीर बारीक कापलेली आहे, कांदा एक घेतलेला एकदम बारीक कापून, आणि बीट अर्ध्यापेक्षा पण कमी बीट घेतलेला आहे किसून, आणि एक बारीक हिरवी मिरची घेतलेली आहे.
चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही ह्यांच्यामध्ये कोणत्या पण भाज्या ॲड करू शकता. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. हे रात्री पीठ करून ठेवलं ना सकाळी एकदम इझी पडतं काही म्हणजे असं पदार्थ करायला. ह्याचे तुम्ही इडल्या पण करू शकता, पण आता आपण ह्याचे अप्पे करणार आहोत. पीठ बघा अप्प्यांचं मस्त तयार झालेलं आहे. आता आपण अप्पे करायला घेऊया. तुम्हाला तर हे रात्री वाटून ठेवायचं नसेल ना, तुम्ही डाळ आणि तांदूळ सकाळी पण करायच्या अगोदर अर्धा तास अगोदर तो तुम्ही वाटून ठेवला ना, पण मग त्याच्यामध्ये इनो नाहीतर सोडा टाकावा लागतो, म्हणून मी हे मी असं रात्री वाटून ठेवलेलं आहे. मग जेणेकरून त्याच्यामध्ये इनो आणि सोडा टाकायची गरज नाही लागणार. अप्पे पात्र बघा गरम करत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकून घेऊया. मिश्रण बघा पीठ मी एका छोट्या भांड्यात घेतलेलं आहे, मग ते असं टाकायला बरं पडतं सोडायला. आणि पहिला अप्पे सोडताना साईडनी सोडायचं, मधी पहिला सोडायचं नाही, कारण ते तिकडे गरम झालेलं असतं मधी, म्हणून पहिला सर्वात पहिला बाजूला सोडून घ्यायचे आणि चांगले एकदम किनाऱ्यापर्यंत सोडायचे, म्हणजे अप्पे खूप सुंदर होतात आणि मस्त फुलतात. बीट त्याच्यामध्ये आपण बीट टाकल्यामुळे बघा कलर एवढा सुंदर आलेला आहे आणि ह्याला जाळी पण खूप सुंदर येते. म्हणून हे पीठ चांगलं असं रात्रीच वाटून ठेवा, सकाळी मस्त अप्पे तयार आणि जास्त त्रास पण नाही होत, घाई घाई पण नाही होत. ह्याच्यावर आपण आता झाकण ठेवूया. अप्पे बघा एका साईडने मस्त झालेले आहेत, आपण पलटी करून घेऊया. वाव, बघा किती मस्त झालेला आहे, किती मस्त बघा स्वतःहूनच ते मस्त निघतात आहे. हे बघा अप्पे बघा एका साईडने झालेला आहे, दुसरी साईड आपण परत जरा झाकण लावून ठेवून देऊया, म्हणजे दुसरी साईड पण मस्त होईल. अप्पे बघा झालेले आहे, आपण काढून घेऊया. मस्त अप्पे बघा किती एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि किती सुंदर झालेले आहेत बघा. त्याला जाळी पण एवढी सुंदर आलेली आहे. काढून घेऊया आपण. किती सुंदर अप्पे झालेले आहेत बघा, मस्तच एकदम. तर आता मी दुसरी पण दुसरे पण अप्पे आहे त्याच्यामध्ये सोडते. तसंच तेल पहिला सोडायचं. तेल सोडून झालं की हे मस्तपैकी आप्प्यांचं पीठ त्याच्यामध्ये सोडायचं. एक कप्प्यामध्ये एक चमचा राहतो बराबर. बघा सेकंड बॅच पण मस्त तसं सोडलेलं आहे. पुन्हा तसं झाकण लावून ठेवूया आपण. सेकंड पण बघा झालेलं आहे. मस्त आप्पे फुललेले आहे बघा, बिना इनोचे बिना सोड्याचे एवढे छान आप्पे किती मस्त झालेले आहेत बघा. किती सुंदर आप्पे तयार झालेत बघा. आणि त्याचबरोबर मी मस्त अशी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे बघा. आज मी याच्यामध्ये खोबरं वापरलेलं नाही आहे, शेंगदाण्याची चटणी केलेली आहे कारण खोबरं नव्हतं. शेंगदाणा, कोथिंबीर, मिरची, साखर, मीठ आणि थोडंसं दही आणि कोथिंबीर हे सगळं मिळून मस्तपैकी अशी छान चटणी केलेली आहे. आणि आप्पे बघा किती सुंदर झालेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत. आता मी आज ह्याच्यामध्ये बीट तुम्हाला दाखवलेलं आहे टाकलेलं किसून. तुम्ही कोणत्या पण भाज्या ह्याच्यामध्ये टाकू शकता, जे मुलं भाज्या खात नाही ते तुम्ही टाकू शकता. ह्याच्यामध्ये जाळी बघा किती सुंदर आलेली आहे.
ही बघा काय सुरेख जाळी आली आणि बिना सोडा आणि इनोने बघा हेल्दी फूड आणि एकदम मस्त झटपट, सकाळी घाई गडबडीमध्ये न होता आणि एकदम मस्त साधे सोपे आपले अप्पे तयार झालेले आहेत. किती सुंदर झालेले आहेत बघा. आणि मस्तपैकी अशी ही चटणी, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि एवढे मस्त झालेत ना, खूपच सुंदर झालेले आहेत. मी आता हे सकाळच्या नाश्त्याला आणि मुलीच्या डब्याला केलेले आहेत, तर तुम्ही पण कर करा आणि करू शकता. आणि जे कोणी पहिल्यांदा करणार असतील त्यांना पण लगेचच जमणार आहेत. एवढे साधे सोपे आहेत आपले मस्तपैकी तांदूळ आणि डाळीचं अप्पे, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही तर फर्स्ट टाइम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि ही अशी छान छान रेसिपी माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलवर खूप मस्त मस्त व्हिडिओ आहेत, तर तुम्ही नक्की ते फॉलो करा आणि रेसिपी करून बघा. Thank you.